राष्ट्रवादी काँग्रेसचे पुणे जिल्हाध्यक्ष प्रदीप गारटकर देणार उद्या जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा. इंदापूर नगराध्यक्ष पदाची उमेदवारी भरत शहांना दिल्याने गारटकर पक्षातून बाहेर पडणार. अजित पवारांच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराच्या विरोधात गारटकर उद्या दाखल करणार स्वतःची उमेदवारी. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या उमेदवारीच्या विरोधात गारटकर निवडणूक लढणार. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे पुणे जिल्हाध्यक्ष प्रदीप गारटकर हे उद्या इंदापूर नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी स्थानिक आघाडीमधून आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने दिलेल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराच्या विरोधात जिल्हाध्यक्ष गारटकर हे आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. त्यामुळे इंदापूरमध्ये अजित पवार गटाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार भरत शहा यांच्या विरोधात प्रदीप गारटकर असा सामना पाहायला मिळणार आहे. याशिवाय जिल्हाध्यक्ष गारटकर हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा पुणे जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा देखील देणार आहेत. त्यामुळे पुणे जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला हा मोठा धक्का मानला जातोय. मी आजपर्यंत काम केलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराच्या विरोधात माझीच उमेदवारी आहे. माझी नैतिकता मला असे सांगते की आपण या ठिकाणी राजीनामा देऊनच पुढे गेलं पाहिजे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या जिल्हाध्यक्ष पदाचा मी या ठिकाणी राजीनामा देतो, अशी प्रतिक्रिया गारटकर यांनी दिली आहे.
मला डावलण्याचा विषय नाही, मला नगराध्यक्ष व्हायचं नव्हतं पहिली गोष्ट. पण जो मनुष्य आज या क्षणापर्यंत पक्षात नाही त्याला पक्षात घेऊन तुम्ही उद्या उमेदवारी देणार आणि ज्यांनी तुमच्यासाठी काबाड कष्ट केले वीस वीस वर्ष, आज तुम्ही मिनिस्टर आहात या पोरांच्या त्यागामुळे आहात, त्यांचं काय करायचं ते सोडून त्यामुळे अशा पद्धतीनं कार्यकर्ता राहतो का? संघटना टिकते का? आणि ही संघटना उद्या संपली तर तुम्ही उद्या तिथं नेते दिसणार आहे का? हे याचं कोणी गणितच मांडणार मांडणार नसेल आणि किती अंतकरणापासून सांगितलं तर ह्यांना काहीतरी ह्यांचं भांडण पडलंय, त्यांचं भांडण, सगळ्याचे अन्याय सहन करून इथपर्यंत आलोय मी. मला नाही काय वाटत कोणाचं, मला काहीच नको होतं ना अध्यक्षपद नव्हतं, ते म्हणले महामंडळ मला काही नको होतं. सन्मान, आत्मसन्मान प्रामाणिक कार्यकर्त्याचा कुठंतरी ठेवा. त्या आम्ही काय स्वतःसाठी करत होतो.
तुमची भूमिका ठाम आहे.
भूमिका ठाम आहे. उद्या मी माझ्या पक्षाचं जे आजपर्यंत काम केलं त्या पक्षाच्या उमेदवाराच्या विरोधात माझीच उमेदवारी आहे, तर माझी नैतिकता मला असं सांगते की या ठिकाणी आपण राजीनामा देऊनच पुढे गेलं पाहिजे. त्यामुळे जिल्हाध्यक्षपदाचा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पण मी या ठिकाणी राजीनामा देतोय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.